मी माझी भूमिका जी आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर ताबडतोबीनं जाहीर केलेली होती मी पहिला असा होतो की मला अजितदादांच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे परंतु काही अडचणीमुळे ते थांबलेला होता विषय आतापर्यंत पण माझ्या भूमिकेशी मी ठाम होतो आणि मी सोबत पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निश्चित केलेला आहे गुलाबराव नाही मात्र खरंच शब्दामध्ये तुमच्यावरती आरोप केलेले आहेत विरोध केलेला आहे तुम्हाला आणि नाही असं आहे प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो आणि दुसऱ्या पक्षाचे नेता सांगेल आणि ने मग दुसऱ्या आणि दुसऱ्या पक्ष समोरच्या पक्षाचे नेते घेणार नाही ने। असं कदापि होऊ शकत नसतं मी काही किरकोळ कार्यकर्ता नाहीये माझं पण वलय आणि वेटेज आहे मा माझी पण गरज असू शकते पक्षांना आणि त्यामुळे मला नाकारण्याचं काही कारण नाही आहे त्यांची त्यांचा विरोध होता मी त्यांच्यासमोर उमेदवारी केली म्हणून पण असं होत नसतं की कोणाच्या सांगण्यावरून कोणाचा विरोध थांब प्रवेश थांबेल म्हणून शरद पवारांचे का साथ मी निवडणुकीच्या नंतर आमच्या सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा घेतलेला होता की आता निवडणूक झाली आपला पराभव झाला त्याच्यातली कारणं काय आहेत आणि भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे या संदर्भातला विचारविनिमय चर्चा आमची झालेली होती आणि त्यावेळेला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एक मतानं त्यावेळेला सांगितलं की आपण दहा वर्षापासून विरोधामध्ये आहोत आता परत पाच विरोधामध्ये आपल्याला काढावे लागतील कार्यकर्त्यांचे कामं होत नसतात आम्हाला प्रचंड त्रास होत असतो मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांकडनं आम्हाला त्रास होतो त्यामुळे आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे आणि त्यातल्या त्यात, त्यात आपण अजितदादांच्या पक्षामध्ये गेलं पाहिजे अशी भूमिका आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यावेळेला बोलून दाखवली होती आणि त्या, त्या दिवसापासून ही सुरुवात आमची झालेली होती मधल्या काळात आपण भाजपकडे जाता येतात अशी एक चर्चा होती भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी मला आमंत्रण दिलेलं होतं म्हणजे आग्रह केलेला होता की के बाबा तुम्ही आमच्याकडे प आमच्याकडे या पण त्यांची प्रक्रिया त्यांची वेगळी असते त्यांच्या याच्यामध्ये तो विषय चाललेला होता परंतु माझं हे ठाम होतं की मी पहिल्या दिवसापासून ठरवलं होतं की मला दादांच्यासोबत काम करायचं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करायचं आहे त्या पद्धतीनं प्रवेश करणार आहे आपण महायुतीचं आता आपण येत आहे महायुतीमध्ये जे काही धोरण असेल जे काही सिस्टीम राहील त्या पद्धतीने दे काम करावं लागेल आलेला आहे त्यांचा तीन मे प्रवेश होणार आहे नाही प्रवेश केला म्हणून काय त्यांचे लपडे बंद होतील असं नाही आहे ते टी टायर एसी मधून टू टायर एसी मध्ये जात आहे ते कशा करता जात आहे अख्ख्या जगाला माहिती आहे या ठिकाणी मजूर फेडरेशनचा असलेले लफडे सत्तावीस लाख रुपये बेकायदेशीर जे भाडं घेत आहेत दवाखान्याचं आठ आतापर्यंत त्यांनी आठ कोटी रुपये शासनाकडून भाडं घेतलेलं आहे ते भाडं चालू राहावं याच्याकरता ते जात आहेत त्याचबरोबर निवडणुकीच्या पिरियडमध्ये दहा कोटी रुपये यांनी विड्रॉ केलेले आहे ते निवडणूक आयोगाकडे मी तक्रार केलेली आहे हे त्यांना माहिती आहे त्याच्याकरता ते अडचणीमध्ये आहे बुलढाणा अर्बनची अडचण आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक असल्यानंतरसुद्धा स्वतः दहा कोटी रुपये कर्ज घेतलेलं आहे कायद्याने ते घेता येत नाही रिझर्व्ह बँकेच्या नॉर्म्सनुसार ज्या दिवशी ते कर्ज घेतात त्या दिवशी त्यांचं सभासत्व गेलं पाहिजे ते त्यांना लपवायचं आहे गुलाबराव पतसंस्था याच्या नावावर दहा कोटी रुपये त्यांनी काढलेले आहे ते अजूनपर्यंत भरलेले नाही न्या उच्च न्यायालयामध्ये त्याची केस चाललेली आहे चोवीस तारीख त्याला आहे त्याच्यामध्येही काही प्रॉब्लेम होऊ शकतात ही सगळी जी घाण त्यांनी केलेली आहे ती घाण साफ करण्याकरता हे जात आहेत आणि याच्याने काय अजितदादा ते ठोकपणे म्हणतात की माणसं तपासून गेल फार सुंदर माणसं तपासलेत आहेत त्यांनी देवकर आपारखे त्यांना पुढच्या काळामध्येच लक्षात येईल की आपण तपासलेला माणूस हा चुकीचा होता देवकर